नेमक्या तुमच्या मागण्या आहेत?
वाराणसीमध्ये जो मणिकर्णिका घाट आहे, हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी निर्माण केलेला घाट आहे. पुण्यश्लोक अहिल्या देवींनी फक्त महाराष्ट्र नव्हे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश पार अटके पार अनेक वास्तू निर्माण केल्या, अनेक नदीवर घाट बांधले, अनेक बारवा बांधल्या पाण्यासाठी, अनेक मंदिराचं पुनर्निर्माण केलं. आणि काशीचा मनोकामना घाट हा कोणाला माहिती नाही या देशातल्या हिंदूंना असं नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार हे खरं तर छद्म हिंदुत्ववादी आहे. हिंदुत्वात फक्त नावाला आहे, परंतु हा हिंदुत्वात गुंडाळून टाकण्याचं काम मला असं वाटतं या घटनेतून दिसतं. घाट तर पाडलाच, अहिल्यादेवी होळकरांची पूर्ण मूर्ती सुद्धा त्यांनी नेस्तनाबूत केली. मला असं वाटतं मनाला वेदना होणाऱ्या या घटना ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेल्या आहे याच्याविषयी बोलूच शकत नाही. या वेदना मनातल्या मनात कळतात, शरीरात कळतात, मनात कळतात आणि म्हणून या बोलूच शकत नाही आपण. म्हणून आम्ही मूक धरणे इथं सगळे पक्ष आमच्या बरोबर, आम्ही सगळे एकत्र आहोत. काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, वंचित बहुजन आघाडी, मनसे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, प्रहार आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे, हे सगळेच्या सगळे पक्ष मिळून आम्ही आज मूक धरणे आंदोलन इथं धरलेलं आहे. आणि मी महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करेल की गावागावात याविषयी भूमिका मांडली पाहिजे, धरणे धरले पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या या कृत्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे.
आता काय मागणी काय नेमकी सरकारकडून?
नाही, मागणी याच्यात काय करणार? यांनी तर घाट पाडलेला आहे, यांनी घाट पाडलेला आहे, यांनी या पापाचं परिमार्जन घेतलं पाहिजे. अशा पद्धतीनं घटना भारतीय जनता पार्टी देशाला आणि जगाला हिंदुत्व शिकवते. अहिल्यादेवी होळकर कोण होत्या, त्यांचं कार्य काय माहिती नाही भारतीय जनता पार्टीला. आणि त्यांनी बांधलेला घाट, त्यांनी अनेक नदीवर घाट बांधलेले, फक्त तिथंच बांधला असं मी म्हणणार नाही, देशात बांधलेले. आणि तो घाट अशा पद्धतीनं नेस्तनाबूत करणं हे निषेधार्ह आहे.